इयत्ता नववी, इतिहास, धडा 5, शैक्षणिक वाटचाल या धड्याची संपूर्ण स्वाध्याय आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. 1. परम 8000 हा महासंगणक तयार करणारे शास्त्रज्ञ. ऑप्शन 1 डॉक्टर विजय भटकर, ब डॉक्टर RH Dave, क पी पार्थसारथी, ड वरीलपैकी एकही नाही. उत्तर आहे डॉक्टर विजय भटकर. 2. जीवन शिक्षण हे मासिक टिंबटिंब या संस्थेमार्फत प्रकाशित केले जाते. पर्याय 1 बालभारती, ब विद्या प्राधिकरण, क विद्या शिक्षण आयोग, पर्याय ड महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. उत्तर आहेत पर्याय ब विद्या प्राधिकरण. 3. IIT ही शैक्षणिक संस्था पुढील क्षेत्रातील शिक्षण देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पर्याय अ कृषी, ब वैद्यकीय, क कुशल दर्जाचे व्यवस्थापक, ड अभियांत्रिकी. उत्तर आहे पर्याय ड अभियांत्रिकी. प्रश्न दुसरा, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. 1. भारतातील शैक्षणिक क्षेत्रातील पुढील व्यक्ती व त्यांच्या कार्यासंबंधी तक्ता पूर्ण करा. उत्तर, व्यक्ती व कार्य. पहिले व्यक्ती आहेत मौलाना अबुल कलाम आझाद. कार्य भारताचे पहिले शिक्षण मंत्री. दुसरे व्यक्ती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. कार्य विद्यापीठ शिक्षण आयोगाचे अध्यक्ष. तिसरे व्यक्ती प्राध्यापक सय्यद राऊफ. कार्य महाराष्ट्रात पहिली ते सातवीच्या अभ्यासक्रमाचा मसुदा तयार करणे. चौथी व्यक्ती आहेत अनुताई वाघ कोसबाड. प्रकल्प. 2. National Council of Education Research and Training या संस्थेची माहिती आंतरजालाच्या साहाय्याने मिळवा व ती माहिती ओघ तक्त्याच्या स्वरूपात लिहा. स्क्रीनवरती ओघ तक्ता दिलेला आहे, तो बघून घ्यावा आणि बारकाईने लक्षपूर्वक लिहावा. प्रश्न 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला. उत्तर 1. स्वातंत्र्योत्तर भारतातील सरकारसमोर निरक्षरतेचे मोठे आव्हान होते. 2. प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी केंद्र सरकारने खडू फळा योजना सुरू केली. 3. 1994मध्ये प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला.
2. NCERTची स्थापना करण्यात आली. उत्तर 1. 1 सप्टेंबर 1961 रोजी दिल्ली येथे NCERTE या संस्थेची स्थापना करण्यात आली. 2. केंद्र सरकारला शालेय शिक्षणाच्या बाबतीत सर्वंकष धोरणासंदर्भात आणि शैक्षणिक योजनांच्या अंमलबजावणीत मदत करणे हा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. 3. शिक्षणविषयक संशोधन, विकास, प्रशिक्षण, विस्तार, शैक्षणिक कार्यक्रम, शालेय अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तकांची पुनर्रचना यांची जबाबदारी या संस्थेकडे सोपवण्यात आली. 3. भारतीय कृषी संशोधन संस्थेद्वारे शेतकऱ्यांना फायदा झाला. उत्तर 1. भारतीय कृषी संशोधन संस्थेद्वारे गहू, कडधान्य, तीळ, भुईमूग, करडई यासारखी गळीताची पिके, भाजीपाला अशा अनेक गोष्टीवर संशोधन सुरू झाले. 2. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एका वर्षात एकाहून अधिक पिके घेण्याच्या पद्धतीविषयीचे मूलभूत संशोधन या संस्थेत सुरू झाले. या सर्व संशोधनाचा शेतकऱ्यांना उत्पादनासाठी फायदा झाला. प्रश्न 4. टिपा लिहा. 1. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ. उत्तर 1. देशातील सर्वसामान्यांच्या घरात ज्ञानगंगा नेण्यासाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठची स्थापना करण्यात आली. 2. सरकारने पी. पार्थसारथी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने केलेल्या शिफारशी व सूचनानुसार 20 सप्टेंबर 1985 रोजी या विद्यापीठाची स्थापना केली. 3. ज्यांना औपचारिक प्रकारचे महाविद्यालयीन शिक्षण घेता येत नाही त्यांना या विद्यापीठामध्ये प्रवेशाकरता पात्रता, वय व इतर अटीमध्ये सूट देण्यात आली. 4. मुक्त विद्यापीठाने 1990मध्ये आकाशवाणी व दूरदर्शनच्या माध्यमातून दृकश्राव्य पद्धतीचा वापर करून दूरस्थ शिक्षण कार्यक्रम सुरू केला. 5. विद्यापीठाच्या विविध शाखांमधून 1000पेक्षा अधिक अभ्यासक्रम राबवले जातात. 6. विद्यापीठाने देशामध्ये 58 प्रशिक्षण केंद्रे व परदेशामध्ये 41 केंद्रे स्थापन करून शिक्षणाची सोय केली आहे. 2. कोठारी आयोग. उत्तर 1. DDS Kothari यांच्या अध्यक्षतेखाली 1964मध्ये एक आयोग नेमण्यात आला. 2. या आयोगाने माध्यमिक, उच्च माध्यमिक व विद्यापीठ स्तरावरील 10+2+3 असा शिक्षणाचा आकृतिबंध तयार केला. 3. कोठारी आयोगाने शिक्षणाची एकच राष्ट्रीय पद्धत असावी आणि शिक्षणात मातृभाषा, हिंदी व इंग्रजी अशा तीन भाषा समाविष्ट करण्याबाबत सुचवले.
4. आयोगाने अनुसूचित जाती जमातीसारख्या उपेक्षित घटकांना प्राधान्य द्यावे, शासनाच्या अंदाजपत्रकात शैक्षणिक खर्चावरील तरतुदी वाढवाव्यात अशा शिफारसी केल्या. 5. कोठारी आयोगाने शिक्षणाचे आधुनिकीकरण, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मता, लोकशाहीचे संरक्षण व संवर्धन इत्यादी शिक्षणाची उद्दिष्टे निश्चित केली. 3. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. उत्तर 1. अणुविज्ञानाच्या संशोधनासाठी मुंबई येथे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरची स्थापना करण्यात आली. 2. या संस्थेने nuclear physics, solid state physics, spectroscopy, chemical and life sciences अशा वेगवेगळ्या विषयासंबंधी मोलाचे संशोधन केले. 3. या संस्थेने अणुभट्टी निर्मितीसाठी शास्त्रज्ञांना प्रशिक्षण देण्याच्या हेतूने ट्रेनिंग स्कूल काढले. 4. बालभारती. उत्तर 1. 27 जानेवारी 1967 रोजी पुणे येथे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ अर्थात बालभारती या संस्थेची स्थापना करण्यात आली. 2. शालेय विद्यार्थ्यांसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, सिंधी, गुजराती व तेलुगू या 8 भाषांमधून पाठ्यपुस्तके तयार करण्याचे काम ही संस्था करते. 3. किशोर हे विद्यार्थ्यांसाठीचे मासिक बालभारती प्रकाशित करते. प्रश्न 5. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. खडूफळा (ऑपरेशन ब्लडबोर्ड) या योजनेत कोणत्या उपक्रमांचा समावेश होता? उत्तर 1988मध्ये केंद्र सरकारने प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा करण्यासाठी खडूफळा ही योजना सुरू केली. या योजनेत पुढील उपक्रमांचा समावेश होता. 1. शाळांचा दर्जा सुधारणे. 2. किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे. 3. सुयोग्य अशा किमान 2 वर्गखोल्या व स्वच्छतागृह बांधण्यासाठी निधी देणे.
4. दोन शिक्षकांपैकी एक स्त्री शिक्षिकेची नियुक्ती करणे. 5. फळा, नकाशा, प्रयोगशाळा साहित्य, ग्रंथालय, मैदान व क्रीडा साहित्य यासाठी सरकारने निधी उपलब्ध करून देणे. 2. शेतीच्या विकासात कृषी महाविद्यालय किंवा महाविद्यालय कोणती भूमिका बजावतात? उत्तर. शेतीच्या विकासात कृषी विद्यालये किंवा महाविद्यालये खालीलप्रमाणे मोलाची भूमिका बजावतात. 1. अनेक प्रकारचे अभ्यासक्रम सुरू करतात. 2. कृषी क्षेत्राचा विकास करण्यासाठी संशोधनावर भर देतात. 3. सुसज्ज प्रयोगशाळा बांधून त्यात गहू, कडधान्य, गळीताची पिके, भाजीपाला इत्यादीवर विविध प्रयोग केले जातात. 4. महाविद्यालयातून मृदाशास्त्र, कृषीशास्त्र, आर्थिक वनस्पतिशास्त्र इत्यादी विभाग निर्माण करून अभ्यासक्रम राबवले जातात. 3. भारताच्या वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती विविध उदाहरणांच्या साहाय्याने स्पष्ट करा. उत्तर. 1. भारतात 1949मध्ये वैद्यकीय क्षेत्रातील संशोधनासाठी भारतीय वैद्यकीय अनुसंधान परिषद ICMR स्थापन करण्यात आली. 2. देशभरात विविध रोगावर संशोधन करणारी 26 केंद्रे सुरू करण्यात आली. त्यांच्यामार्फत क्षयरोग व कुष्ठरोग यावर नियंत्रण मिळवण्यात यश आले. 3. वैद्यकीय शिक्षण व संशोधनाला चालना देण्यासाठी All India Institute of Medical Sciences AIIMS या संस्थेची स्थापना करण्यात आली. 4. परिचारिकांच्या प्रशिक्षणासाठी स्वतंत्र महाविद्यालये, मेंदूविकार, हृदयविकार व नेत्रविकार यावर उपचार करण्यासाठी सुपर स्पेशालिस्ट केंद्रे काढणे व सर्वसामान्यांना माफक दरात वैद्यकीय उपचार उपलब्ध करून देणे इत्यादी कामे या संस्थेमार्फत केली जातात. 5. 1958मध्ये वैद्यकीय क्षेत्राचा विकास करण्यासाठी मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया या संस्थेची पुनर्रचना करण्यात आली. या संस्थेवर वैद्यकीय गुणवत्तेच्या निकषाची निश्चिती, देखरेख व तपासणीची जबाबदारी सोपवण्यात आली.